का तुम्ही फक्त एक महिना टाळी वाजवा, एक तास, 24 तासातला एक तास कधी टाळी वाजवा, परत कधी वाजवा ना, रात दिवसा कधी एक तास वाजवा, पण कुठेही वाजवा. तुम्हाला वाटलं का आता इथं कोणीतरी पाहिजे, उसात वाजवा, जंगलात जाऊन वाजवा, वाघेश्वराच्या मंदिरात, कुठे एक तास वाजवायचे. किती महिना? एक महिना. आणि एक महिन्याच्या नंतर डॉक्टरला तुमची बॉडी दाखवा, तुमच्या बॉडीतले कितीतरी रोग नष्ट झाले. चित्ताचा तू साक्षी, तुझ कळे सर्व, चित्ताचा तू साक्षी, तुझ कळे सर्व, किती करू गर्व आता पुढे, किती करू. या चाली म्हणायला कधीतरी हृदयाला धक्का बसला पाहिजे. नाही कळलं, नाही कळलं, टाळ्या वाजवा. सगळ्याच घटना लगेच टाळ्या नाही पाहिजे. कित्येक लोकांना कीर्तन घरी गेल्या कळलं. परभणीला माझं कीर्तन झालं आणि एक माणूस दर्शनाच्या टायमाला म्हणला, महाराज मला लई विनोद आठवायला. म्हणलो का? तुम्ही चौथ्या चरणात केला विनोद मला आत्ता कळालं. मी म्हणलं हास या हास, उशीर झाले काय करणार? तिसऱ्या चरण घरी घेऊन लागते, 2 मिनिटात थांबतो. चित्ताचा तू साक्षी, तुकोबाराय म्हणतात सर्वाघटी, हो काय ज्ञानोबांची भाषा, सर्वाघटी राम देहातही एक. ज्ञानोबांची भाषा आहे, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आराम की भ्रांताशी कामू. सगळ्यांचा हार्ट इथं आहे, हृदय. भारतात आजपर्यंत हृदय इकडे असणारे फक्त 4 पोरं आहेत. किती? ओनली 4. आजपर्यंत संशोधन आणखी कोणाचं असेल तर आणखी मिळ नाही, पण आजपर्यंत जे कळलं ते 4 लोक आहेत. मलाही माहीत नव्हतं. मी आयडिया सारेगमपा चालतो ना, लिटल चॅम्प छोट्या मुलांचा कार्यक्रम गाण्याचा, त्याच्यामध्ये एक एवढं पोर जातं बाल पोर, काय त्याचं नाव विसरलो मी. तेव्हा त्याच्या आईनं सांगितलं आणि त्या डॉक्टरनं सांगितलं की याचं हृदय उजव्या साईडला. मग तेव्हा त्या आयडिया त्या सारेगमपातून त्यांना विचार, असे तू किती लोक आहेत, ते त्यांनी सांगितलं आजपर्यंत भारतामध्ये 4 लोक आहेत ज्यांचं हृदय राईट साईडला, आपलं सर्वांचं लेफ्ट साईडला हार्ट. तुकोबाराय म्हणतात आपण इथं गर्व करतो आणि तो इथं बसलेला आहे. नाही कळलं. चित्ताचा तू साक्षी, आपल्या चित्ताचा साक्षीदार तू तिथं आहे आणि तिथं आपण म्हणतो मी मी त्याला हात लावून माझं, तो म्हणा दणका बसला ना मला येड्या, मी उग बाजूला सरकलो तर पडशील खाली. नाही कळलं. जिथं तिथं चाललाय चुटकी बाजून अख्खं माझं, अख्खं माझं. बरं ज्याला माझं म्हणतो ते काय म्हणतो ते बी ऐकून घ्या नाही कळलं. एखाद्या शेतात लोक तर म्हणतात ना बांधावर जाऊन, महाराज अख्खं आपलं. तेव्हा ते अख्खं काय म्हणतात माहिती का? याच बांधावरती 20 वर्षापूर्वी तुझा आजोबा आला आणि असंच म्हणला मेला. 10 वर्षापूर्वी बाप आला असंच म्हणला मेला. तुला सांगू का म्हणला, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातो पंतू तोही. किती लोक त्या बांधावर येऊन गेले असतील. आपल्या अगोदर लाखो वर्षे, कोट्यावधी पृथ्वीचं आयुष्य आहे, कोट्यावधी. अरे सर्चिंग रिपोर्ट जर काढा 200-300 वर्षापूर्वीचा सर्चिंग रिपोर्ट तुमच्या भाषेत, तर आपले नावच सापडत नाहीत आणि आणखी 200 वर्षांनी नावच नाहीत. मग तो कोणाचा कशाचा करावा? उलट चित्ताचा तो साक्षी. किती करू गर्व आता पुढे, तुझ्या पुढं काय करावं? आता जर आमचं वाईट झालंच ना तर त्याला आम्ही नाही, आम्हीच कारणीभूत आहोत. शेवट.
तुका म्हणे देवा तू काय करीसी, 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 कर्म दुस्तरासी आमुचिया, कर्म दुस्तरासी आमुचिया, करू भक्ती जाऊ जाना, करू भक्ती जाऊ जाना,
कर्म दुस्तरासी
आमुचिया, कर्म दुस्तरासी आमुचिया, करू भक्ती सोंग जाऊ जाना, करू भक्ती सोंग जाऊ जाना.
चारही चरणाचा अर्थ झाला. किती वाजले? मी संस्थेचा विद्यार्थी आहो, घड्याळकडे पाहूनच कीर्तन शिकलो. आम्हाला 40 मिनिटाचे कीर्तन परीक्षा पास करायची होती. चारही चरणावर बोलायचे, अभंग सांगायचे, ओव्या सांगायच्या, दृष्टांत सांगायचे, जनरल विषय मांडायचे, परंपरेतलं बोलायचे, उपक्रम संहार अभ्यासाप्रोता फलम अर्थवाद उपक्ष भिंगंत पाठपाठांतर दाखवायचे, शिस्त दाखवायची, वक्तृत्व दाखवायचे, गाणं दाखवायचे, नाही कळलं. या सगळ्याला मिळून पहिला नंबर येत असतो. ठीक आहे. माझा आला होता, संदीप महाराजांनी दिला नाही. तेव्हापासून मी संदीप महाराजांना म्हणत राहतो की माझा नंबर दिला नाही, की अनिल पाटलाला दिला. माझा नंबर मी लाईव्ह बोलतो तुम्हाला. परीक्षेत माझ्या टायमाला वाद झाले होते. रामकृष्ण महाराज ललितकरने माझा पहिला नंबर काढला होता. संदीपान दादाने अनिल पाटलांना दिला. विठाला विठाला.
योग्याची संपदा त्यागाने शांती असं कीर्तन होतं. संदीपान माझा ख्याता विचार करू असं मी सूत्र सांगत होतो. सूत्र सूत्र असतं, असं काय कारण आहे? काय कारण आहे? पागलसारखा मी वेळासारखा अभ्यास करू असं काय कारण आहे? ज्या माणसाने तिकीट काढायचं तो चेकरला घाबरत नसतो, नाही कळलं? जर तिकीट चेक करण्याकरता समोर चेकर आला आणि आपण तिकीट काढायला असेल तर उलट लोक खिशात अर्धा ठेवतात, ई ई नाही कळलं? आता दाखवायचं का? पण आपलं माहिती ना, अरे तो फक्त हे असल्याच घाबरतो, त्याला काय घाबरायची गरज आहे असं वाटतं माणसाला. तसं ज्याला माहिती आहे की माझं सर्व तयार आहे, तर कोणी समोर बसलं काय परिणाम झाला पाहिजे? इथं आमचं शास्त्र तयार आहे, शस्त्र तयार आहे, क्षत्रिय आम्ही, आम्हाला कळतं सर्व विषयातलं, कळतं तर कळतं, समर्पण तर समर्पण सर्व विषयातलं, ठीक आहे ना? माघार घ्यायची नाही घेतली, आपण संप्रदायाचे वक्ते आहेत. पण तुकोबाराय म्हणतात देवा चुकलं ते चुकलं, चुकलं ते चुकलं. त्यामुळे इथून पुढे एक सांगतो, प्रार्थना करतो, दत्तात्रय भगवंताच्या समोर एक साक्षी देतो आणि खाली बसतो. तुमच्या जीवनात काही जरी वाईट घडलं तर शेवटचं चरण फक्त एवढंच सांगतो, तुका म्हणे देवा तू काय करशील, कर्म दुस्तरासी आमुचिया. देवा तू काही करू शकत नाही, तू सर्व चांगलं केलं होतं, आता आमचंच कर्म तुला पासतंय, आम्ही आमच्याच चुका भोगावं, आणखी काय केलं पाहिजे? त्यामुळे देवावर काही बोलू नका, देवाला काही म्हणायचं नाही, त्याला तक्रार करायची नाही, त्याला काही करू द्या, तुमच्या जीवनात काही करू द्या, फक्त एकच वाक्य म्हणायचं, कोणतं? It's okay, चालू द्या, असू द्या, यदृच्छलाभ संतुष्ट. त्यांनी तुमच्या जीवनामध्ये एखादी हानी केली, तुमचं वडील गेले, आई गेली, भाऊ गेले, मुलगा गेला, संपत्ती गेली, संतती गेली, मान गेला, काही जीवनात कशाची हानी होऊ द्या, फक्त एवढंच म्हणा, it's okay, तुझी इच्छा आहे ना. कारण जेव्हा जेव्हा त्याला जे करा तेव्हा तो ते करत राहतो, आणि त्याने काही केलं की आपण प्रसन्न राहिलं की तो अत्यंत जवळ येतो. पण तुकोबाराय म्हणतात उलट आम्ही एवढंच म्हणू, बोल नाही तुझ्या दातृत्वपणासी आम्ही अविश्वासी सर्वभावी. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज
एकदा सर्वांनी हात वरती घ्या, शूटिंग कर 30 सेकंदाचं. सर्वांच्या हातामध्ये भारतभर दिसतील, सगळीकडे जगभर. प्रसन्न मनाने म्हणा, तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
वाजव सर्वांनी एकदा टाळी जोरात.
बोलणं नाही, टाळ्या वाजवलं बरं का. म्हणजे आता मी खाली बसायलो, जे विठ्ठल डायरेक्ट घेणार आहे. तुम्ही घरी गेला तरी टाळ्या वाजवा. आणि जर लोक म्हणले तुम्ही असं टाळ्या का वाजवता, त्यांना सांगा आपली ह्या वर्षी दत्त जन्माच्या उत्सवामध्ये टाळीवाला बाबा आला होता, लड्डूमुखी अवतार, टाळीवाला बाबा आला होता. वाजवत चला, काय नाही, तुमचं कल्याण होणार आहे. मी तर वाजवतोच की, मला तर दररोज दोन दोन कीर्तन बोलायचे वाजवायचे. मी तर महाराज मी माझं तर प्रमाण गातो, पण प्रत्येकाच्या प्रमाणाच्या मागं म्हणतो, कारण मला गाणं शिकायचं नाही कळलं. ज्याला शिकायचं त्यांना झोपून कसं जमत, कोणाचा रिस्पेक्ट करू. सर्वांना धन्यवाद. परत एकदा श्री दत्त तरुण मंडळ दाभाडे सरकार चौक दाभाडे वस्ती, आमचे सहकारी मित्र सचिन भाऊ दाभाडे यांचा फोन आला. इथं जवळजवळ बरेचसे म्हणजे माझे परिचित आमचे लक्ष्मण भाऊ तापकीर असतील, खास चिखलीवरून कीर्तनाकरता आले आमचे विष्णुपंत ताठे. या पंचक्रोशीमध्ये बरं का कोळकर महाराज 50 किलोमीटर अंतरावरती कुठे कार्यक्रम असला तरी हजर असतात. त्यांच्याकरता दररोजच्या कीर्तनात मी एकतरी अशी घटना सांगतो की जी मी अभ्यास केलेला असतो दररोज. तुम्ही कधीतरी ऐकाल हे नवल नाही, माझ्यासोबत फिरणाऱ्या ड्रायव्हरला पण देखील मी बोलतो हे त्याला माहीत नसतं कधी काय मी बोललो, तर त्यांनी सांगावं मी आज काय बोलणार नाही कळलं. असं का जाऊ शकतं? असं नाही होणार कधी. बस तुम्हाला कळलं तर बाकी जगाला कळलं. सर्वांना धन्यवाद. आमचे गोरख महाराज आहेत, दोन महाराज, आमचे वाघमोडे महाराज आहेत, आमचे गुरुरे ज्यांच्याकडे पाहून आम्ही शिकतो जगतो, माझ्यावर ज्यांचं प्रचंड प्रेम आहे पूजनीय गुरुरे त्र्यंबक महाराज कोळकर बाबांचा आशीर्वाद. आपण सर्वजण आहात, तुम्ही याचं सूत्रसंचालन कराल. सुंदर माईक सिस्टम, त्यांना एकदा टाळी वाजवा. आमच्या तापकीर आई आहेत, लहानपणापासून आम्हाला अगदी मुलगा म्हणून सांभाळणारी सगळी मंडळी आहेत. ते सगळ्या सांगत असे शितोळे महाराज माझा मुलगा आहे. आज मी सांगतो ना हो, ते आई आहेत. आता हे का घडलं हे जर सांगितलं तर त्यांना आई म्हणताना मला लय वाईट वाटतंय, नाही कळलं का का वाटतंय? त्याला कारण आहे की एक जण मला जावाई म्हटली होती हो, मग त्या म्हणल्या हे जर तुझे जावाई तर मग माझी तर मुलगाच झाला, नाही कळलं. येणं मुलगा म्हणून ठेवला हो, पण त्यांना नाही जावाई केला. बस त्यामुळं त्यांना कळलं बास झालं, बाकी सगळ्यांना सांगायचं नसते, आपल्या आपल्या मनातली मत असते का नाही. जास्त ताण नसतो घ्यायचा. आणि तुम्ही म्हणू बी नका तिकडे काही नाही तर मला सकाळी फोन येईल महाराज ना मला काय माहीत हो, असं चालतं सगळं झालं. त्यामुळं विनोद महाराजांनी सुंदर वाजवलं, त्यांचे काकडे महाराज अतिशय सुंदर आणि माझ्या एक गावातले जवळचे माझा खूप चांगला प्रेमाचा संबंध आहे, त्यांनाही धन्यवाद. टाळकरी मंडळीमध्ये सर्व कीर्तनकार आहेत, अत्यंत अभ्यासक आहेत. हे जरी कोळकर महाराजांकडे राहत असतील तर हे सर्व त्यागी माणसं आहेत, हे साधक आहेत. त्यामुळे यांच्याकडे पाहताना ऋषितुल्य नजरेनं पाहत जा, कारण हे आळंदीत राहतात, माऊलींचं दर्शन घेतात, मधुकरी मोक्षांकन करतात. त्यामुळे स्टेजवर माणसं सामान्य नसतातच कधी. जे आळंदीत राहतात ते मोठेच असतात, कारण ते ज्ञानोबारायांचे असतात.
एवढं भाव व्यक्त करतो. समोर बसलेल्या सर्व माता भगिनी, आपल्या सर्वांना हात जोडतो. जाताना एक प्रार्थना करतो, दत्तांचा साक्षात्कार आपल्या सर्वांना घडो. कार्यक्रमात हा 8 वर्षे ना, मी दत्तात्रयांच्या चरणी प्रार्थना करतो, या सप्ताहाचे, या कार्यक्रमाचे 100 वर्ष पूर्ण होत. आणखी दुसरी एक माझ्या वतीनं प्रार्थना करतो, त्या 100व्या वर्षी, त्या 100व्या वर्षी तुम्ही असे पुढे बसलेला असोत. मला खुणवले तुमचं काय नाही, मी घेतो ऍडजस्ट करून नका. सर्वांना धन्यवाद. माझ्या आवडीचं एक गाणं आहे, देश से ही प्यारा तो हर पल कहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ही रहना चाहिए. आपलं भारतावर प्रचंड प्रेम असावं. भारतामध्ये तिरंगा सोडून दुसरा ध्वज फडकवणाऱ्या माणसाला गोळ्या घातल्या पाहिजेत, असं काय झालं पाहिजे. आणि ते होतील काळात, आता होतील, नक्की होतील, आहे की नाही? अटल बिहारी वाजपेयींचं जे स्वप्न होतं, ये भारत, ये भारत कोई जमीन का टुकड़ा नहीं, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की भूमि है, ये अभिनंदन की भूमि है, ये तर्पण की भूमि है, ये अर्पण की भूमि है. या की नदी नदी हमारी गंगा है, या का कंकर कंकर हमारे शंकर है. हम जीते हैं तो भारत के लिए, मरते हैं तो भारत के लिए. मरने के बाद गंगा जल में बहती हुई अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय. जय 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 विठ्ठल जय जय. हा बोलिले
आज या ठिकाणी.